कल्याण लोकसभा मतदारसंघाअंतर्गत प्रकल्प आढावा करिता महत्त्वपूर्ण बैठक. कल्याण लोकसभा मतदारसंघासह आसपासच्या भागात वाहतूक आणि दळणवळणाचा चेहरा मोहरा बदलणाऱ्या प्रकल्पांची उभारणी सुरू आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या मुख्यालयात महानगर आयुक्त डॉक्टर संजय मुखर्जी यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी कल्याण रिंग रोड, मेट्रो मार्ग 24चा सविस्तर प्रकल्प आराखडा, मेट्रो 5 आणि मेट्रो 12ची प्रगती, ठाणे फ्री वे तसेच उल्हासनगर, अंबरनाथ आणि कल्याण डोंबिवली परिसरात सुरू असलेल्या अनेक विकास कामांचा आढावा घेतला. सर्व प्रकल्पांचा आढावा घेत त्यांच्या पूर्णत्वासाठी योग्य त्या सूचना दिल्या. तसेच या प्रकल्प उभारणीतील अडचणींवर तोडगा काढत हे प्रकल्प नियोजित वेळेत मार्गी लावण्यास सांगितले. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त मुद्दल, अतिरिक्त महानगर आयुक्त मनोज जिंदाल, कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त इंदुराणी जाखड, उल्हासनगर महापालिका आयुक्त जमीर लेंगरेकर, ठाणे महापालिका आयुक्त प्रशांत रोडे, तसेच कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे, जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, प्रशांत काळे, निलेश शिंदे, नवीन गवळी, अरुण आशान, राजेंद्र चौधरी, वामन म्हात्रे आदी पदाधिकारीही उपस्थित होते. महादेव पाटील, विभागीय प्रतिनिधी, मुंबई व नवी मुंबई उपनगर.